वन्यप्राणी नुकसानीचा पीक विम्यात समावेश, केंद्र सरकारचा निर्णय. भात पिकालाही भरपाई मिळणार. भरपाई कशी मिळणार? केंद्रीय कृषी मंत्रालयाच्या माहितीनुसार राज्य सरकारने संबंधित वन्य प्राण्यांची यादी जाहीर करतील. ऐतिहासिक आकडेवारीत आधारित पीक विमा युनिट किंवा जिल्ह्याची निवड करतील. शेतकऱ्यांना नुकसानीचे फोटो बहात्तर तासात पीक विमा योजनेच्या ॲपवर जिओ टॅगसह अपलोड करणे बंधनकारक आहे. तसेच केंद्र सरकारने तंत्रज्ञानाचा वापर करून दावे वेळेत निकाली काढली जाणार असल्याचं स्पष्ट केले असल्याचे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीच्या वाढत्या घटनांना विचार करून केंद्रीय कृषी विभागाने पंतप्रधान पीक विम्यातील सुधारणांसाठी एक तज्ज्ञांची समिती स्थापन केली होती. समितीच्या शिफारसीनुसार सुधारित पीक विमा योजना दोन हजार सव्वीस खरीप हंगामापासून लागू करण्यास केंद्रीय कृषिमंत्री शिवराजसिंह चौहान यांनी मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारने याबद्दल माहिती देताना सांगितले की शेतकऱ्यांना देशभरात हत्ती, रानगवा, नीलगाय, हरीण, माकड अशा वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे पिकांचे मोठे नुकसान होते. या संदर्भात पीक योजना आता लागू करण्यात आली आहे.